तर रामकृष्ण हरी मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा मुद्दा असा आहे की आज आहे गावामध्ये आंदोलन. आंदोलन कशा करता हे तुम्हाला पुढे कळेल. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करा. तर आज आलो होतो गावामध्ये, तर गावामध्ये आज आहे आंदोलन आणि अजून काहीच हालचाल नाही आहे. कारखान्याला कालच पत्र दिलं होते की की आज टायर भरू नका, कारण आंदोलनामध्ये तुमचे टायर उभा उभं राहू शकतात. आणि हा दमादमाने हालचाली चालू झाल्या आहेत, लोक जमायला सुरुवात झाली, आता आंदोलन सुरू होण्याची शक्यता दिसते. मी थोडा लांबच उभा राहिलो होतो, कारण म्हटलं जाऊ एकदा सुरू झाल्यानंतर आपण पुढे जाऊ, तोपर्यंत जरा लांबच थांबू. आणि आंदोलन आता सुरू होण्याच्या याच्यावर सुरू झालं दिसतं आंदोलन. तट वगैरे आणलेलं आहे, आता तट टाकला आहे रोडच्या बरोबर. आता याच्या पुढचे काय प्रोसेस आहे बघू आपण. आपण पण जाणार आहोत आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी, पण जरा दमन जाऊ, जरा इतक्या फास्ट जाण्याची काय गरज नाही. आणि तट टाकलं त्यांनी, चालू आहे आता, सगळे बसायला सुरुवात झाली आणि आपल्याला पण जायचं आहे आता. त्यांनी आधी या गाड्या जाऊन दिल्या, आता बसले सगळे. आपला व्ह्यू थोडा लांबून आहे, आपण पुढच्या ब्लॉगमध्ये थोडं जवळ जाऊ आणि जवळून तुम्हाला पूर्ण ब्लॉग दाखवू. आंदोलन चालू झालं आहे, तुम्ही फक्त शेवटपर्यंत बघा नेमकी तोडगा काय निघतोय आणि त्याचा सारांश काय, कशासाठी आंदोलन ते पण बघा. तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये कळून, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा फक्त. आता सगळे जमण्यास सुरुवात झाली, बसलेत सगळे. ठीक आहे, चालू झालं आहे आंदोलन आता. गाड्या पण थांबायला सुरुवात झाली आणि इकडं सध्या गाड्या नाहीत, त्याच्यामुळे आता गाड्या थांबायला थांबतील, येतील आणि थांबतील, पण अजून गाड्या चालायला नाही इथं. बरं, लोकं जमायला सुरुवात झाली, जास्त पण नाही आधी स्टार्टिंगला, पण येतील दमादमा लोकं जमतील, कारण मुद्दा खूप मोठा आहे. पण मुद्दा तुम्हाला मी आत्ता सांगणार नाही. मुद्दा जोपर्यंत तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाहीत तोपर्यंत तुम्हाला मुद्दा नाही सांगणार. मुद्दा ऑटोमॅटिक कळेल तुम्हाला तिथे गेल्याच्यानंतर. आपले अजून दोन तीन लोक टाकायचे आहेत आपल्याला, तिथे जाऊन सर्व मुद्दे, तिथे जे जे कोणी भाषण केलं आहे त्यांचे पण मुद्दे सगळे टाकणार आहोत आपण. आणि नागेश शेठ आले तर आता यांना जरा विचारतो काय काय मुद्दे आहेत. आपल्याकडे असे मिळून पाच व्हिडिओ होते, त्या बाकीच्यामध्ये आपण व्हॉइसवर नाही देणार, कारण जे रिअल व्हॉइस आहे तेच टाकणार आहेत. याला आपण व्हॉइसवर दिलं आहे आणि कारखान्याचा टायर आला आहे. आता ट्रॅफिक टायरने जाम होणार असं वाटतंय, कारण कारखान्याचं कारखान्याला काय सूचना देऊ नाही, यांनी टायर आणले होते. काल यांना पत्र दिलं होतं की उद्या आंदोलन आहे, तुम्ही टायर भरू नका, पण तरी भरले गेले, काही प्रॉब्लेम नाही. त्यांना आता उभा करावं लागेल टायर. आणि पलीकडल्या साईडने ट्रॅफिक जाम होण्यास सुरुवात झाली. अलीकडून तरी फक्त आत्तापर्यंत टायर आहेत, पण पलीकडल्या साईडने मोठ्याल्या गाड्या आल्या आहेत, त्या थांबलेल्या आहेत. आणि तुम्ही व्ह्यू पाहू शकता, डुगडुग आले. आता याला जायचं पण याला नाही जाऊ दिला जाणार, काय नाही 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 गेला वाटतं तो, त्याला जाऊ दिला जाऊ दिला त्याची त्याला गडबड होती वाटते, त्याला जाऊ दिला. अजून म्हणा अशी वेळ ट्रॉफिक झालेली नाही. आणि आपली गाडी घेऊन अण्णा चालले आता फिरायला, थोडी चक्कर मारून होतो म्हणले. तोपर्यंत तुम्हाला आम्ही दाखवू आंदोलन काय काय अवस्था आहे काय आहे.
आंदोलनाला आत्ताशी थोडी थोडी गर्दी जमायला लागली, पण अजून पण ट्रॅफिक नाही झाली, कारण अजून एवढ्या गाड्या वगैरे आल्या नाहीत. काही गाड्या पलीकडून जात होत्या, सोसायटीकडून काही जणांनी गाड्या घातल्या आणि इकडून अलीकडल्या साईडने गाड्या काढल्या. पण हे थोडे वेळ चालल्यानंतर खूप मोठी ट्रॅफिक होणार इथं आणि ऊसतोडीच्या टायरमुळे तर जास्तच होणार आहे. आपल्याला पण जायचं आहे आंदोलनामध्ये सहभागी व्हायला. नेमकी काय मुद्दा आहे ते पण ते आपण पुढच्या ब्लॉगमध्ये जाणार आहे. या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण बघा तुम्ही. या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळं सांगतो की आंदोलनाचे काय मुद्दे आहेत आणि ते मुद्देच तुम्ही सहमत असाल तर कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा चला मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता आताची ट्रॅफिक अजून नाही झाली. आता मला वाटतं ट्रॅफिक होण्यास सुरुवात झाली. पलीकडल्या साईडचे ट्रॅफिक तिकडून गेली, इकडे मागे गाड्या थांबल्या तर ट्रॅफिक होणार आहे. आणि मागून एक एस टी बस आली. आता त्या बसला जाऊ देते का थांबून जाते त्याच्यावर कळेल आपल्याला की नेमकी मुद्दा काय होणार आहे. ते गर्दी तर जमायला सुरुवात झाली आणि टायरने जादा ट्रॅफिक झाली, टायरमुळेच जरा हे झालं आहे. मोटरसायकलला काय प्रॉब्लेम नाही, मोटरसायकलला साईडने रस्ता आहे, मोटरसायकलला जाऊ शकतात. फोर व्हीलर आणि कारखान्याचे ऊस टायर. आणि आता मला वाटते बस आली, त्याच्यामुळे सगळे चालले ना कॉलेजला. बस आली, बसला जाऊ देणार आहेत, कारण शिक्षण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आधी शिक्षणासाठी कोणाला अडवलं जाणार नाही, त्यामुळे बस जाणार आहे. बस आली, बसमध्ये आता सगळे बस राहिले ना आणि बाकी सगळे वाहन अडवले गेलेत, फक्त बसला जाऊ दिला जाणार, कारण कुणाचे पेपर असतील किंवा काही शाळेचे शाळेत जाण्यास अडचण असेल तर त्यांना जाऊ दिला जाईल. आणि आता बससाठी जागा केली जाणार आहे, तिथून थोडा वेळ उठावं लागेल काही काही आंदोलकांना.